क्लासला जाणाऱ्या सतरा वर्षीय तरुणीवर रिक्षा चालकानं विनयभंग केल्याचा धक्कादायक प्रकार घडला होता. या प्रकरणी वालिव पोलिसांनी आरोपी रिक्षा चालकाला अवघ्या चोवीस तासात अटक केली. सचिन सुरेश यादव असं त्या नराधम रिक्षा चालकाचं नाव आहे. पीडित मुलगी vasai पूर्वेला राहते. बुधवार दिनांक सतरा जुलै रोजी ती घरातून संगणक क्लासला जाण्यासाठी निघाली होती. पूर्वेला ती एका रिक्षामध्ये बसली. तिच्या पायाला असलेले व्यंग रिक्षा चालकाने हेरले. बोलण्यात तिचा विश्वास संपादन करून तुझे व्यंग ठीक करणारे औषध असल्याची थाप मारली. त्यामुळे मुलीचा विश्वास बसला. त्याने तिला क्लासला न सोडता शिरसाड फाटा येथून वज्रेश्वरी या ठिकाणी तो घेऊन गेला. तिथे तिच्यावर हातवारे करून अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. मात्र पीडित तरुणी घाबरून तेथून निघून आली. नंतर हा प्रकार तिने आपल्या घरच्यांना सांगितल्यानंतर त्यांनी वालिव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेत वालिव पोलिसांनी रिक्षा चालकाच्या विरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल करत आरोपीला चोवीस तासात अटक केल्याची माहिती वालिव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयराज रणवरे यांनी दिली.